श्री सद्गुरू चरित्रातील अध्यायाची ओवी आज आपण इथं वाचायचं आहे. स्वारींची आज्ञा घेऊन अध्यायाला सुरुवात करायची आहे, है ना. तर काल आपण कोणता अध्याय घेतलेला होता? वृद्ध वध्या संतान प्राप्ती नाम, है ना. त्यातली एक आता ओवी राहिलेली आहे 526, ती वाचून काढायची आहे, बरोबर आहे. तर सांगे सिद्ध मुनी 60 वर्षे वांजेसी पुत्र झाला परियेसी सिद्ध म्हणे नामधारकासी. ऐसी कृपा श्री सद्गुरूंची निर्धार असे त्या ज्यांचे मनी त्यांसी वर देती तक्षणी. एको भावे या कारणी भक्ती करावी श्री सद्गुरूंची. म्हणून सरस्वती गंगाधर सांगे श्री सद्गुरु सविस्तर भजा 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 हो श्री सद्गुरु सकळा भीष्ट लाधे तुम्हा. जो भजेल श्री सद्गुरुसी एको भावे भक्तीसी त्यासी धन्य कायसी, है ना. जे श्री सद्गुरूंचे जे ध्यान करीन त्याला काय कमी पडणार आहे हो? काही कमी पडणार नाही, बरोबर आहे. जे जे मागेल ते देईल सत्य. श्री सद्गुरु भक्ती म्हणजे कामधेनू अंतकरणी नको अनुमानू. जे जे इच्छी भक्तजनू समस्त देईल परियेसा. इति श्री सद्गुरु चरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती पाख्याने श्री सिद्ध नामधार संवादे वृद्ध वध्या संतान प्राप्ती नाम 39 शोध अध्याय. श्री सद्गुरु देवतार्पण मस्तू. श्री सद्गुरु देवदत्त. जय सद्गुरु. आता हा समास वृद्ध वध्या संतान प्राप्ती नाम हा समास इथंच हा पूर्ण आता हे समास पूर्ण संपलेला आहे. आता नवीन चालू करायचं आहे आपल्याला. अध्याय आता 40वा चालू करायचा आहे आपल्याला, है ना. तक्षणी काष्टेसे पल्लवी आले परियेसा औदुंबर वृक्ष ऐसे दिसतसे समस्तांसे. पान क्रमांक 528, बरोबर आहे. तर हा आपण आता इथं श्री सद्गुरु चरित्रातील अध्याय वाचून काढायचा आहे. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. श्री सिद्ध म्हणे नामधारका अपूर्व वर्तले अनेक एका वृक्ष. श्री सद्गुरु चरित्र भक्ती विवरण अध्याय 40वा चालू केलेला आहे. शुष्क काष्ठ संजीवन नाम.
आता ह्या भागामध्ये ही यातली माहिती आहे. आपस्तंभ गार्य कोतृ नामतया नरहरी येऊनिया श्री सद्गुरुमूर्ती नमन करी भक्तीसी करी स्तोत्र भोवसी करसफूट जोडुनिया जय जया त्रिमूर्ती. ऐकोनी आलो तुझी कीर्ती भक्त वत्सला परज्योती परमपुरुषा जगद्गुरु आपण जन्मोनी संसार वृत्ता जाहलो दगडापरी निंदा करीती द्विजवरी कुष्टी म्हणून या स्वामिया वाचिला वेद यजू शाखा निंदा करीती माते लोक मा ब्राह्मणार्थ न सांगती देखा अंगहीन म्हणून या प्रांतः काळी उठून लोक न पाहती आपले मुख तेने माते होते दुःख जन्म पुरे आता जन्मज पाप केले आपण बहुत जन्मांतरी असख्यात त्याने हा भोग भोगीत आता न साहे स्वामिया. नाना व्रत नाना तीर्थे हिंडून आलो असंख्यात पूजा केले तेव्हा समस्त माझी व्याधी नवचेची आता धरुणी निर्धार आलो स्वामी जगद्गुरु तुझी कृपा न होय जरी प्राण आपला त्वेजीन म्हणून ही निर्वाण मानसी विनतसे श्री सद्गुरूंसी एको भावे भक्तीसी कृपा बाकी द्विजवर म्हणून या मागती नमस्कारी नाना परी स्तुती करी लोह परिस भेटी भेटी परी. तर आता पान क्रमांक 528 ही ओवी आपण आता वाचून काढलेली आहे, है ना. पान क्रमांक 529 ही ओवी पण आपण वाचून काढायची आहे, कारण जे वृद्धा जो मागचा समाज जो होता वृद्ध वध्या संतान प्राप्ती त्यातली एक छोटीशी ओवी राहिलेली होती, अर्धी म्हणजे अर्ध पानच होतं ते, म्हणून ते एक वाचून काढलं आणि आता हे नंतर ना तिसरं पान आहे हे. ठीक आहे. श्री सद्गुरू चरित्र अध्यायाचं खूप महत्त्व आहे, है ना. जितकं तुम्ही हे खोलपर्यंत जितकं तुम्ही ऐकता ना तितकं तुम्हाला ते समजन. बिना ऐकल्याशिवाय काही म्हणजे तुम्ही आता जसं म्हणतात ना, जोपर्यंत आपण त्या गोष्टीमध्ये उतरलेलं नाही आहे तर त्याला नाव ठेवणं पण चुकीचं आहे, बरोबर आहे. काही लोक काय करतात, काही गोष्टीचं ज्ञान नसतं, माहिती नसती आणि उगाच बसून निंदा करतात, काय असतं आणि हे असतं. जोपर्यंत तुम्ही ती गोष्ट चांगली करत नाही तोपर्यंत तुम्हाला कसं कळणार, है ना. तर आपण वाचायला चालू करूया. 529 पान क्रमांक श्री सद्गुरुचरित भक्तीवरून अध्याय 40वा शुष्क काष्ठ संजीवन नाम. तुझे दर्शन मात्रे करुणा वचन ऐकोणी भक्तवत्सल श्री सद्गुरु मुनी निरोप देती कृपा करुणी. एका शिष्या नामधारका श्री सद्गुरु म्हणती द्विजासी पूर्वजन्मी महादोषी केले होते भुवसी म्हणून कुष्टी झाल्यासी आता सांगेन ते करी तुझे पाप जाईल दुर्वी होईल दिव्य शरीरी. एको भावे आचरावे. इतुक्या अवसरी काष्ट एक औदुंबरी शुष्क होते वर्षे चारी घेऊन आले सर्पस्नासी तव देखिले श्री सद्गुरुमूर्ती तया विप्रा निरोप देती. एको भावे करुणिया चित्ती घे गा काष्ट झड करी. काष्ट घेऊनी संगमासी त्वरित जावे. भावेसी संगमनाथ पूर्व दिशी भीमातीरी रोपा तू जाऊनी संगमात स्नान करुनी है ना यावे त्वरित पूजा करुनी अश्वस्थ पुनरुपी जावे. स्नानांसी हाती धरून कलश दोनी आणि उदक तक्षणी शुष्क काष्ट वेळ तिनी. तपन करी या नाव मनोभावे जया दिवसी काष्टासी पर्णे येतील संजीवनी. पाप गेले तुझे दोषी अंग तुझे होईल बरवे. येणे परी श्री सद्गुरु मूर्ती तया विप्रा निरोप देती. विश्वास झाला तयांचे चित्ती धावत गेला काष्टाजवळी. काष्ट घेऊन डोईवरी गेला तो भीमांतरी. संगमेश्वर समोरी रोविता झाला द्विजवरे. जेणे रीती श्री सद्गुरु मूर्ती तया विप्रा निरोप देती आचरितसे एक चित्ती. तर हा आपण श्री सद्गुरु चरित्रातील दोन ओव्या वाचून काढलेला आहे. पान क्रमांक 528, पान क्रमांक 529. तर काय होतंय आता दोन ओव्या मी ह्या चॅनलवर वाचते आणि माझं एक अजून एक चॅनल आहे, ते खूप दिवसाचं पेंडिंग आहे असंच, तर ते एक ओपन होत नव्हतं म्हणून मी हे चॅनल नवीन मी ओपन केलं. तर मग नंतर ना आता त्याचं ते झालं चालू, मग तिथं दोन ओव्या मी पोस्ट करते आणि इथं दोन ओव्या. तर काही ओव्या तुम्हाला इथं भेटतील आणि काही ओव्या तिथं भेटतील, है ना. भक्ती ऑफिशियल ह्याच्यामध्ये मी पोस्ट केलेल्या आहेत. तर ज्यांना गरज असेल श्री सद्गुरुचरित्र अध्यायाची तर त्यांनी तिथं ते त्याचा ग्रहण करून घ्यावे, है ना. चांगल्या गोष्टी घ्या, वाईट गोष्टी सोडून द्या. आता कसं इथं श्री सद्गुरुचरित्राचे हा अध्याय हे पुस्तक ग्रंथ वाचन करते ना, तर त्याच्यामुळे मी इथं काही जास्त दुसरं बोलू शकत नाही, ठीक आहे. तर आपण आता इथं की नाही हा व्हिडिओ इथंच एंड करू आणि थोडंसं श्रीमनाचे श्लोक घेऊया, जास्त नाही. हे बघा, श्रीमनाच्या श्लोकाचे प्रत्येक शब्दाचा इतका साधा आणि सोपा अर्थ आहे ना, एकदम सिंपल मराठीमध्ये आहे. जास्त हा त्याच्यात काही संस्कृत नाही, काही नाही की बाबा काय करू मी आणि हे तर असं मला समजणार नाही, असं काही नाही. एकदम अगदी सोप्या भाषेमध्ये श्रीमनाचे श्लोक लिहून काढलेला आहे स्वारींनी, बरोबर आहे.
सर्वांना नमस्कार माझा. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंत आनंद या राघवाचा. अहो जाणारा राम विश्वास नाही, तया पामरा बांधिजे सर्व काही. महाराज तो स्वामी कैवल्यदाता, वृथा वाहने देह संसार चित्ता. म्हणा पावना भावना राघवाची, धरी अंतरी सोडी चिंता भवाची. भवाची जीवा मानवा भूली ठेली, नसे वस्तूची धारणा व्यर्थ केली. धरा श्रीवरा त्या हरा अंतराते, धरा दुस्तरा त्या परा सागराते. सरा विसरा त्या भरा दुर्भराते, करा करा त्या खरा मत्सराते. म्हणा मत्सरे नाम सांडू नको हो, अति आदरे हा निदेच्या सहा हो. समस्तामध्ये नाम हे सार आहे, तुझी तुळना तुळताही नसाही. बघू नाम या नाम राम नामी तुळेना, अभाग्या नरा पामरा हे कळेना. विषा औषधे घेतले पार्वतीशे, जीवा मानवी किंकरा कोण पोसे. जेने जाळीला काम तो राम ध्यातो, उमेसी अति आदरे गुण गातो. बहुज्ञान वैराग्य सामर्थ्य तेथे, परी अंतरी नाम विश्वास तेथे. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुमचे पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. जय सद्गुरु सर्वांना. व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा सर्वांनी, म्हणजे काय होईल, नंतरचा जो व्हिडिओ मी अपलोड करीन तेव्हा तुम्हाला नक्की मेसेज पोहोचेल ना. बेल आयकॉन असते त्याला ऑन कर. आता हा व्हिडिओ इथंच एंड करू.